He did it! माहिती दू घर अजे लागले ऊन সহায়টো ধৰণ আৰু পিনে টাউন লাই त्या ठिकाणी तिला उडून तिला ठार मारण्यात आली त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल सात जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळपाड्याला जी घटना झाली त्यानंतर सत्तावीस जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिला मा तिच्यावरती अत्याचार केला आणि तिचा खून केला त्यानंतर चौदा ऑगस्ट जी कालची घटना जी झाली बारा तारखेला पहिली घटना झाली आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचं आहे त्यानंतर तेरा तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं म्हणजे जर बारा तारखेला जर कारवाई केली असली तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून त्या वाचली असेल परंतु आज हे सरकार आहे हे सरकार निंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलेंवरती अत्याचार होतात काल संपूर्ण आतभर राख्या राख्या बांधल्या होत्या या हातात फक्त तर शरीरावरचं बाकी जे बाकी होते परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही गेले पाच ते सात महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता मात्रे हिचा जो मृत्यू झाला तीन महिन्यापूर्वी तीन महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत फास्ट ट्रॅक म्हणजे पन्नास वर्ष केस चालणार आहे का आज हे सरकार काय करते या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा तुम्हाला हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही त्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत आज तुम्ही बघित असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत बारा तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं बारा तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला म्हणजे काय चाललंय आज हे मंडळी मंडळीसुद्धा आता आम्ही इकडे बसलो आहे आम्हाला आत टाकायला निघाले होते म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज आज तुम्ही त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदय ठाण्यात आले होते आम्ही इंटिमेशन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोशीच्या बाहेरसुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून हजोरीमधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं अशा पद्धतीने ही पोलीस यंत्रणा एखाद्या ह्याच्याप्रमाणे काम करते आणि म्हणून मी सरकार ज्या पद्धतीने चालू आहे दीड महिने राहिले तुमची शेवटची घटका आता आलेली आहे नक्कीच ही जनता तुम्हाला उकडल्याशिवाय नाही त्या संस्थेच्या राजकीय त्यामुळे सगळ्या गोष्टी घटना सांगितलं ना, ना, ना बी जे आज सर्व त्या ठिकाणी बी जे पीचा कार्यकर्ता असला किंवा मिंदे गटाचा कार्यकर्ता असला किंवा दादांचा कार्यकर्ता असला की त्या ठिकाणी पोलीस कारवाईच करत नाही पण शिवसेनेचा कार्यकर्ता असला किंवा पवारसाहेबांचा कार्यकर्ता असला किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता असला की त्याच्यावरती पुण्यावरची पुण्याची बरसात केली जाते आणि अशा पद्धतीने जे पोलीस बांधव आज ज्या पद्धती करतायत शेवटी तुमची सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत जातात हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही या संबंध जी काय चालू आहे गेल्या पाच ते सहा महिन्यापासून संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये वारंवार घटना घडतात आम्ही आपले मोर्चे काढतो पोलीस आश्वासन देतात परंतु पुढे काही होत नाही फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅकची भूमिका काय आज त्या गोष्टीला जवळजवळ जो जो अक्षता मात्रेला जवळजवळ तीन चार महिने होऊन गेले अजूनही तिला न्याय मिळत नाही आज जेवढी मी नावं सांगितली मग ती उरणची घटना असेल त्या ठिकाणी वसाईची घटना असेल आज तुम्ही बघितलं असेल कुठेही पोलिसांचं लक्ष नाही फक्त कार्यकर्ते फोडणे त्यांना खोट्या केसेस टाकणे त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवणे आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आणणे एवढाच कार्यक्रमामध्ये का सरकार मशूल आहे आणि म्हणून मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते ही जनता नक्कीच यांना या, या लोकांना उघडून फेकून देते बहीण योजना आहे तर दुसरीकडे असं अत्याचार होते कसं बघत मला वाटतं लाडकी बहीण काय तुम्ही घेऊन बसला आहे आज लाडक्या बहिणीचं आपण रक्षण करू शकतो का या सरकारने पहिला आधी राजीनामा द्यायला पाहिजे आज नोटबंदीसारखा कायदा तुम्ही एका रात्रीमध्ये तुम्ही आणता मग या कायदा का आणू शकत नाही आज महाराष्ट्र देशामध्ये अशा घटना वारंवार होत आहेत आणि म्हणून मी ह्या ठिकाणी मी सरकारला जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी होतो सर बदलापूरमध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे आता पण इथे पण लाठीचार्ज करायच्या तयारीत होते सर आता हे काय बिडी आणलेली आहे आम्हाला काही लोकांना काही लोकांना आमच्या अटक पण केलेली आहे कळलं की नाही दुसरं काय करू शकत नाही हे लोक दुसरं काही करू शकत नाही फक्त विरोधकांना लोकांना नाही टाकणे केसेस टाकणे याच पद्धतीने त्यांचा कामकाज